नेमकं काय झालं आणि कसा अचानक तुमच्यावर हल्ला झाला?
काय नाही, मी पेशंट पाहत होतो आणि मला सकाळी एक फोन आला होता कोटकर साहेबांच्या मित्राचा, की त्यांच्यासोबत जो सहकारी असतो त्यांचे व्हिडिओ रील्स वगैरे बनवणारा, तर त्यांनी मला फोन केला की आम्हाला पेशंट दाखवायचं आहे मित्राला आणि येऊ का?
हं, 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 हं,
म्हटलं या. ते म्हणे किती वाजेपर्यंत या? म्हटलं 3 वाजेपर्यंत या, 3 नंतर मी बाहेर जाणार आहे ऑपरेशनला.
हं.
मग ते 3 ते म्हटलं आम्ही फोन करून येतो. नंतर मी पेशंट पाहत होतो, बाहेर ते 5-7 जण बाहेर येऊन थांबले. सिस्टरांना त्यांनी, सिस्टर म्हणे थांबा, ते नाही अरेरावी केली नाही म्हणे आम्हाला अर्जंट जायचं. ते म्हणे नाही, पहिलं पेशंट होऊ द्या. तर त्यांनी बाहेर थोडंसं शिवीगाळ करून ते मध्ये आले. मध्ये आल्यानंतर मला म्हणे वाढदिवस आहे तुमचा आणि बुके आणि शाल आणली आहे. म्हणलं माझा वाढदिवस नाही म्हणे, पण फेसबुकवर आम्ही तुमचा वाढदिवस पाहिला. आणि म्हणलं काय झालं? काय नाही म्हणे याला दाखवायचं मॅडमला बाहेर गेला. मग मॅडम बाहेर गेल्या आणि मग त्यांनी सगळ्यांनी मला चौघा पाच जणांनी धरलं आणि दरवाजा लावून घेतला. दरवाजा लावून घेतला आणि माझ्या चेहऱ्याला काळं फासलं. का तर म्हणे तुम्ही जातीच्या विरोधात करताय, तुम्ही अंतरवालीतलं निवेदन दिलं उपोषण होऊ नये म्हणून, आणि त्याच्यामुळेच हे सगळं झालंय.
ओके, ठीक. किती जण होते आणि काय सगळं त्यांचं काय म्हणणं होतं?
काय म्हणणं त्यांचं म्हणणं होतं तुम्ही जातीच्या विरोधात का काम केलं, निवेदन का दिलं म्हणून जालना सीबीआय यांना, कलेक्टरांना.
ओके, ठीक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.